नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवरती. आणि आज आम्ही सगळे मिळून आरवचं शाळेत निघालो होतो, कारण त्याचं गॅदरिंग होतं आज. तसा आरव बसमध्ये लवकर गेलाय आणि आम्ही जरा थोडं लेट जाणार होतो मागं, त्यांना प्रॅक्टिससाठी जरा लवकर बोलवलं होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या पण सुट्ट्या संपल्या होत्या, आयुषचं स्कूल परत चालू झालं होतं आणि आता आम्हाला पुण्याला जायचं होतं. पण या मुलांचं दोघांचं गॅदरिंग होतं, आता एक दोन दिवस थांबून काय फरक पडणार आहे म्हणून आम्ही एक दोन दिवसासाठी थांबलो. म्हटलं गॅदरिंग बघूनच मग जाऊ. आणि तसं पण आम्ही जरी एकत्र फॅमिलीत राहत असलो ना तरी आम्ही दोघं पुण्याला असतो आणि बाकीची आमची सगळी फॅमिली गावाला असते. मग मुलांचं जेव्हा गॅदरिंग येतं त्यावेळेस प्रत्येक वेळी यायला जमतंच असं नाही. मग एवढ्या वर्षामध्ये पहिल्यांदाच आम्ही मुलांच्या गॅदरिंगसाठी इथं आहे, म्हणजे इथं आलोच होतो असं, पण एक दोन दिवसासाठी कशाला रिटर्न जा म्हणून आम्ही थांबलो होतो आवर्जून. आणि जेव्हापासून आम्ही आलोय ना तेव्हापासून आरवची आणि आस्थाची दोघांची एक्साइटमेंट होती खूप की यावेळी काका काकी तुम्ही थांबा म्हणून गॅदरिंग बघायला. त्यामुळे आम्हाला जायची काही इच्छा झाली नाही, म्हटलं ठीक आहे. तर आता आम्ही इथं एक दोन दिवस थांबेल आणि त्याच्यानंतर परत रिटर्न पुण्याला जाईल. आता इथे आम्ही शाळेमध्ये पोहोचलो होतो. मामा काही आले नाहीत कारण मामा आस्थाच्या डान्सला येणार होते, आरवच्या डान्सला आजी येणार होत्या, म्हणून आम्ही सगळे मामा सोडून आम्ही सगळे बाकीचे आलो होतो डान्स बघायला. आणि आयुष स्वतः पण खूप एक्सायटेड होता की आपण दादाचा दिद्याचा डान्स बघायला थांबणार आहे म्हणून. आता ही छोटी छोटी मुलं बघितली ना आपल्याला आपल्या लहानपणीची आठवण झाली असेल. आता शाळेमध्ये इथं मॅडम एवढी छोटी छोटी मुलं होती, प्ले ग्रुपची मुलं असावीत ही, तर त्यांना थोडंसं स्टेप सांगत होत्या. एखाद्या शिक्षकाचं मन एवढं मोठं असतं ना, मुलांची प्रॅक्टिस घेऊन स्टेजपर्यंत सोडले तरी त्यांची जबाबदारी संपत नाही बरं का. आणि एवढं मोठं मन फक्त एका शिक्षकाचं असू शकते. आणि मॅडमना बघितल्यानंतर मला फार कौतुक वाटत होतं त्यांचं. आता त्यानंतर आरवचा डान्स सुरू झाला होता म्हटले, आणि ज्या क्षणाची आम्ही एवढ्या आतुरतेने वाट बघत होतो फायनली तो क्षण आला आणि ह्यांचा डान्स सुरू झाला. आता इथं कसं होतंय की कॉपीराईट येत असल्यामुळे यूट्यूबचे काही नियम असतात, तर कॉपीराईट येत असल्यामुळे मला कंटिन्यू हे सॉन्ग तुम्हाला ऐकवता येणार नाही, त्यामुळे मला इथं कंटिन्यू बोलावं लागते. आज आरवचा डान्स होता आणि काल माझी थोडी तब्येत खराब झाली होती. मग मी आरवला म्हटलं होतं की आरव बहुतेक मला उद्या यायला नाही जमणार की माझी तब्येत काही ठीक नाही आहे. आणि मग त्याला नाही का असं डोळे भरून आले होते त्याचे की काकी तुम्ही का नाही येते डान्स बघायला. आणि आधी म्हटलं, आधी त्याने हट्ट केला की नाही नाही तुम्ही यायचं डान्स बघायला असं तसं म्हणून. तर मी त्याला समजावून सांगितलं अरे मला त्रासच होतोय आणि आता मी तुझा डान्स बघायला आले, समजा गाडीतनं आपण थोडं ट्रॅव्हल केलं तर मला परत त्रास होईल म्हणून. आणि त्याने काय केलं, थोडा वेळ विचार केला आणि थोड्या वेळानं तो आला माझ्याजवळ आणि मला म्हटलं की काकी तुम्हाला त्रास होतोय तर तुम्ही नका येऊ, तुम्ही थांबा घरी, मी मोबाईलवर शूट करून आणतो आणि मग तुम्ही मोबाईलवरती व्हिडिओज बघा.
तर ते बोलणं ऐकून मला पण एवढं वाईट वाटलं ना, तर मग मी ठरवलं नाही उद्या जायचं म्हणून. आणि मग तयारी झाली आमची. त्याला काही सांगितलंच नव्हतं मी येणार आहे म्हणून. डायरेक्ट त्याला स्कूलमध्ये गेल्यानंतर कळलं की आम्ही दोघं पण आलोय म्हणून. बदलतात व्यक्ती बदलतात, पण गोष्टी तशाच राहतात. म्हणजे शाळेतलं वातावरण जसं असतं ना, म्हणजे आपण लहान असताना कसं शाळेतलं वातावरण असायचं, गॅदरिंगची धावपळ, शिक्षकांची धावपळ असते आणि सत्कार होतात किंवा गेस्ट येतात, त्यांचं welcome असतं. तर हे सगळं शाळेतले दिवस मला पण आठवत होते जे आमच्या शाळेमध्ये असायचे. बाकीच्या पण मुलांचे पालक आले होते, काही तर खूप छोटी छोटी मुलं होती बरं का, त्यांना तयार करायचं चालू होतं, कोण रडत होतं, टीचर त्यांना रांगेत उभे करायचे. लहान मुलांचे खरं बघण्यासारखं असतं बरं का. लहान जी प्ले ग्रुपची मुलं असतात किंवा नर्सरी आयुष्य असता एवढी मुलं असतात ना, तर त्यांना टीचर रांगेत उभा करतात, ते रांगेत उभा राहतात आणि मम्मी पप्पाला बघून रडत असतात. तर ते पण बघायला खूप भारी वाटत होतं मला. आणि तसं तर शाळेबद्दल काय सांगायचं, आज आपण जे पण आहोत ना तर ते आपल्या शाळेमुळे आणि आपल्या शिक्षकांमुळे बरं का. आयुष्यात आपण कितीही पुढे झाले तर आपली शाळा आणि आपले शिक्षक आणि स्पेशली प्राथमिक शिक्षक जे आपल्याला अ आईपासनं ते ए बी सी डीपर्यंत ते शिकवत असतात ना, ते एवढ्या लहान मांसाचा गोळा असतो म्हणते त्यांना, त्याला वळण लावणं, त्याला सगळं शिकवणं, तर एवढी प्राथमिक शिक्षक करत असतात ते काम नेहमी. त्याच्यामुळं शाळा आणि शाळेतले शिक्षक कधीच यांना विसरू शकत नाही आपण. आणि शिक्षक हे नेहमी आपल्याला फक्त शिकवणारे नसतात बरं का, ते आपल्याला घडवणारे असतात. म्हणजे तेच आपल्याला, म्हणजे आपण आयुष्यात मोठ्या जबाबदाऱ्या घेतो किंवा आज आपण इथं जे पण आहे ना, तर त्या शिक्षकांमुळेच खरं तर. ते आपल्याला कधी रागावले, चिडले, कधी समजावून सांगितलं तर ते सगळं आपल्या भल्यासाठीच असते. पण असं होतं शाळेत असताना आपल्याला ते समजत नाही. जेव्हा शाळा सोडून बाहेर आपण येतो ना, तेव्हा असं वाटतं की आयुष्यात हे दिवस कधीच येणार नाहीत. आपण काही जरी केलं ना तर शाळेतले दिवस आपल्याला कधीच येत नाहीत परत. आणि एरवी आपल्या जबाबदाऱ्या, आपला व्यवसाय किंवा आपण नोकरी काय करत असेल तर आपलं ते चाललेलंच असतं. पण शाळेत गेल्यानंतर ना या सगळ्या गोष्टींची आठवण येते. म्हणजे एक वेगळाच अँगल, दृष्टिकोन आपला बदलतो शाळेतनं जाऊन आल्यानंतर, मन पण थोडं फ्रेश होतं. आता इथं आरवची डान्सची प्रॅक्टिस गेले काही दिवस चालू होती. शिक्षकांनी घेतलेली मेहनत या डान्समधनं दिसत होती बरं का. आणि यांच्या शाळेमध्ये असं आहे की सगळ्या मुलांनी डान्समध्ये पार्टिसिपेट करायचं असतं, कारण मुलांचं स्टेज डेअरिंग वाढतं. आणि आपल्या वेळी म्हणजे आमच्या वेळी असं होतं की ज्यांचं स्टेज डेअरिंग असायचं ना तेच फक्त डान्समध्ये भाग घ्यायचे, आणि ज्यांचं स्टेज डेअरिंग नसायचं ते कधी डान्समध्ये भाग घ्यायला नसायचे. आणि तशी जी मुलं आहेत थोडी थोडी पाठीमागेच पडत राहतात. पण जेव्हा आपण मोठे होतो, नोकरी धंद्यामध्ये आपण आपल्या पडतो, तेव्हा जबाबदारीने ह्या गोष्टी म्हणजे तिथं आपण धाडस करतो किंवा पुढे होऊन गोष्टी करायला, हँडल करायला बघतो, तिथे आपलं स्टेज डेअरिंग वाढतं. जबाबदारी अंगावर पडली की माणूस सगळं शिकतं. पण शाळेत असताना तसं होत नाही. जी मुलं लाजरी बुजरी असतात ना ती मागे मागे राहतात, त्यांच्याकडे टॅलेंट असून पण त्यांना एक्सप्रेस करता येत नाही. तर मोठं झाल्यानंतर एवढ्या जबाबदारी येतात आपल्यावर, सगळं टॅलेंट बाहेर येतं तेव्हा. म्हणजे कसं होतं की तेव्हा आपण सगळ्या गोष्टी जबाबदारीने करतो, तेव्हा धाडस होतं, स्टेज डेअरिंग पण वाढतं आपलं, असं होतं.
तर चला, इथं कॉपीराईट येऊ नये म्हणून खूप उशीरपर्यंत गप्पा मारल्या मी. I hope की तुम्ही आरवचा डान्स एन्जॉय केला असेल. पण काय करणार, यूट्यूबचे पण काही नियम असतात, त्या नियमाप्रमाणे आपल्याला जावं लागतं. नाहीतर एवढ्या मेहनतीने उभा केलेला असतो आपलं आपण चॅनल, तर त्याच्यावर कॉपीराईट किंवा काहीतरी स्ट्राईक येतो. त्यामुळे हे असं कंटिन्यू बोलत राहावं लागतं.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carry.
वाह, क्या कमाल की परफॉर्मेंस थी! हर पल को जैसे जिया गया, जैसे हर लम्हा आखिरी हो. इस ऊर्जा, इस जोश के लिए जोरदार तालियां. सच में आज हमने हर परफॉर्मेंस में वो आग देखी है, वो जुनून देखा जो हमें.
दादाला घेतली ना क्लासमध्ये चाललंय. पिलू, भारी झाला डान्स.
आरवनी तर आता डान्स छान केला होता. आता त्याच्यानंतर आम्हाला पंढरपूरला जायचं होतं. म्हणजे जाता जाता थोडं घरातलं काही सामान आणायचं होतं आणि मुलांना पण थोडीशी भूक लागलेली, छोटंसं काहीतरी खाऊन मगच घरी यावं असं हिशोबाने आम्ही निघालो होतो. आणि शाळेमध्ये इथे इकडे तिकडे आपले बरेचसे सबस्क्रायबर भेटले आणि त्यांना भेटून पण खूप छान वाटत होतं. आता सगळेच काही व्हिडिओमध्ये कम्फर्टेबल नसतात, तर या ताई आहेत ज्या गॅदरिंगसाठी आल्या होत्या, त्यांची पण छोटीशी मुलगी होती, तिचं गॅदरिंग होतं. तर या आपल्या सबस्क्रायबर आहेत, त्यांनी भेटून नक्की सांगितले की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात दोघींचे पण. आता इथे आम्ही पंढरपूरला जाण्यासाठी निघालो. आता जाताना शेतातलं काही सामान लागणार होतं, तर ते सामान भैयाने घेतलं. त्याच्यानंतर थोडंसं काहीतरी खावं आणि मग घरी यावे म्हणून आम्ही इथं खाण्यासाठी आलो होतो. आणि आरव तर दुपारी आला होता, मुलं पण खूप वेळ बसली होती ना, त्यामुळे त्यांना पण भूक लागली होती. म्हटलं आजचा हा इथला स्पेशल फॅमिलीसोबतचा डिनर झाला होता आमचा तसा तर. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.